Dharashiv जिल्ह्यात लोकसभा मतदारसंघात सीमा तपासणी नाके भरपूर आहेत, जसं कर्नाटक बॉर्डर आहे, त्या बॉर्डर आहे, त्याची काय एकूण येणारी कॅश अशा अनेक प्रकरण आहेत, काय त्याच्यासाठी पोलिसांनी बंदोबस्त केलेला आहे, काय त्यासाठी उपाययोजना राबवले जातात?
प्रत्येक जे इंटरस्टेट बॉर्डर्स आहे, 4 इंटरस्टेट बॉर्डर्स येतात आमच्या जिल्ह्यामध्ये, तिथं आम्ही चेकपोस्ट लावणार आहे, इंटरस्टेट चेकपोस्ट. आणि तिथं दोन्ही आमचं टीम आणि कर्नाटकचं टीम ते आजूबाजूमध्ये कार्यरत असणार आहे. त्याच्यामध्ये जे इलिगल वस्तू असतील, लिकर असतील या गुटखा असतील या बाकी जे मुवमेंट इलिगल गुड्स मुवमेंट होऊ शकतं त्याच्यावरती नक्की आमचं कारवाई होणार. सेकंड आहे की जे फ्लाइंग स्क्वॉड्स आमचं प्रत्येक ठिकाणी स्थापन होणार आहे, 40 फ्लाइंग स्क्वॉड असणार आहे, त्याच्यामध्ये 3 शिफ्टमध्ये काम करत असणार. तर तिथंही काही पब्लिकला सी विजिल थ्रू या पब्लिक थ्रू इन्फॉर्मेशन आलं तर तिथंही नक्की रेड होईल. एकंदरीत जे इलिगल दारू विक्री असतील या बाकी पैशाचं वाटप या आणखी काही वस्तू वाटप करत असणार इन्फॉर्मेशन आलं तर नक्की हे दोन्ही टीम सक्षम आहे आणि ते नक्की कारवाई करणार.
सर, यामध्ये आता सध्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शन मोठ्या प्रमाणात मतदाराला प्रॉब्लेम दाखवण्यासाठी केली जाऊ शकतात, याच्यासाठी प्रशासनाकडून काय खास विशेष करून पोलिसांकडून काय ऍक्शन प्लॅन राबवण्यात येणार आहे का ऑनलाईन ट्रान्झॅक्शन संदर्भात?
याच्यामध्ये दोन विषय, एक तर जे सी विजिल या कुणा थ्रू कंप्लेंट आला की असं काही ऑनलाईन माध्यमातून कंप्लेंट होत आहेत ते आम्ही व्हेरीफाय करू. त्याच्यासाठी आमचा सायबर टीम्स आहे, UWC teams आहे आणि खास करून एक्सपेंडिचर टीम आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंट सोबत आम्ही कोऑर्डिनेशन करून एकाच अकाउंट टू मल्टिपल अकाउंटमध्ये पैसे जात आहेत असं काही आलं तर आम्ही ते नक्की इलेक्शन एक्सपेंडिचर टीमला आम्ही इन्फॉर्म करू.
सर, धाराशिव रेल्वे स्टेशन आहे, तिथंही काही तपासणी पथक असणार आहे का आपलं? कारण रेल्वेनं पण बरंचसं दळणवळण होतं जिल्ह्यामध्ये.
बरोबर आहे, सगळीकडे आमचं टीम असणार. प्रत्येक आता इंटर स्टेट इंटर डिस्ट्रिक्ट बॉर्डर्सवरती आमचं टीम असणार, फिक्स पॉईंट असणार, बाकी फ्लाइंग स्क्वॉड असणार आणि वेळेवर आमचा प्रत्येक बस स्टँड असतील, रेल्वे स्टेशनला पण आमचं टीम कार्यरत असणार.
सर, आंदोलनाचे काही इशारे पण दिलेले आहेत, आता या दरम्यानच्या काळात पोलीस प्रशासनाकडून आंदोलनासंदर्भात काय आव्हान असणार आहे, काय आव्हान केलं जाणार आहे एकूण आंदोलकांना सगळ्या?
आमचं पोलीस टीम आता आम्ही प्रत्येक ठिकाणी शांतता मीटिंग घेत असतो. कोणाला आंदोलन करायचं ते शांततेने करायला पाहिजे, बट जे मर्यादा उल्लंघन केलेले आहे या लॉचं, लॉ अँड ऑर्डर मेंटेन नाही केलेलं आहे तर नक्की त्याच्यावरती ॲक्शन होईल. बट असं काही इश्यूज असं दिसत नाही.
ठीक, चलो, ओके, thank you.